Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आज आपण फायनली सुरू करणार आहोत तुमचा practice set 2.2. Student, first question तुमच्यासमोर आहे. काय क्वेश्चन आहे? Show that 4 upon root 2 is irrational number. 3 मार्क्ससाठी एक्झाममध्ये हा प्रश्न विचारला जाणार आहे की तुम्हाला काय सांगितलं आहे की 4 अपॉन रूट 2 हा इररॅशनल नंबर आहे, हे आपल्याला शो करायचंय, प्रूफ करायचंय. मग तुम्हाला सांगितलंय डायरेक्ट मेथड आहे आणि इनडायरेक्ट मेथड आहे. हे जे प्रूफ करण्याच्या थेरमच्या आपण जो पहिला लेसन होता basic concept in geometry, geometry मधला जो पहिला लेसन जर तुम्ही बघितला असेल त्याच्यामध्ये ह्या जे आपले थेरम आहे ते थेरम थ्रू प्रूफ करायच्या युक्लिडने दोन मेथड सांगितले आहे, एक डायरेक्ट मेथड आणि इनडायरेक्ट मेथड. मग ह्या इनडायरेक्ट मेथडने आज आपण इथे बघणार आहोत की 4 अपॉन रूट 2 हा इररॅशनल नंबर कसा आहे. मग त्यांनी आपल्याला दिलेलं काय आहे ते गिवन पहिले लिहून घेऊया. मग गिवन काय दिलेलं आहे रे तुम्हाला? 4 अपॉन 2 हे गिवन दिलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर प्रूफ, प्रूफ काय करायचं आहे आपल्याला? प्रूफ काय करायचं आहे? 4, मग ते लिहून घ्यायचं, 4 upon root 2 is the irrational number. हा इररॅशनल नंबर आहे हे आपल्याला काय करायचं आहे? प्रूफ करायचं आहे. ठीक आहे. आणि मग आता आपण सोल्युशन बघणार आहोत. प्रूफ कसं करणार आहोत? PROVE, proof. ठीक आहे. मग आता सगळ्यात पहिले 4 अपॉन 2 इररॅशनल नंबर आहे, मग तो काय करावा लागेल आपल्याला? पहिले रॅशनल नंबर आहे असं मानून घ्यावं लागेल आणि मग ते आपण प्रूफ करणार आहोत. ठीक आहे. Let 4 upon root 2 is rational number. हा काय आहे? रॅशनल नंबर आहे असं मानूया. ठीक आहे. मग 4 upon, therefore 4 upon root 2 is equal to P upon Q. असं का लिहिलं रे मी? Because the number which can be written in the form of P upon Q is called as the rational number. जी संख्या आपण P upon Q च्या रूपामध्ये लिहू शकतो त्याला आपण रॅशनल नंबर म्हणत असतो. मग आपण ह्या रूपामध्ये लिहून घेतलं, मग तुमच्या लक्षात येते की हा रूट 2 इथेच राहील, P असाच राहील, हा 4 इकडे मल्टिप्लायला आहे, इकडे जाताना काय होईल तुमचा डिव्हिजनला जाणार आहे, हा डिव्हिजनला जाणार आहे, Q into 4 म्हणजे तुमचं काय होणार आहे इथे 4Q तयार होणार आहे. याला इक्वेशन नंबर 1 नाव दिलं आपण. मग तुमच्या असं लक्षात येईल की LHS left hand साइडला जो नंबर आहे तो काय दिसतोय तुम्हाला? इररॅशनल नंबर, आणि राईट हँड साइडला जो नंबर आहे तो काय आहे? Rational number. Therefore मग तुम्ही म्हणू शकतात LHS is not equal to RHS. LHS आणि RHS equal नाहीये, because कारण पण लिहायचं आहे. काय कारण लिहिणार आहात? Because on left hand side Number, कोणता नंबर रे? Number root two is irrational number. हा काय आलेला आहे? इररॅशनल नंबर आलेला आहे. आणि RHS ला काय आहे तुमचा? RHS म्हणजे right hand side. On right hand side, right hand side number कोणता आलेला आहे तुमचा? P upon 4 Q is a rational number, is a rational number. So काय झालं? LHS is not RHS. म्हणजे आपण जे म्हटलं होतं की आपण मानूया हा rational number, so our assumption, so it is contradictory, so it is contradictory म्हणजे हे विसंगत आहे. कॉन्ट्राडिक्टरी म्हणजे काय? विसंगत आहे. म्हणजे आपण जे म्हटलं होतं की हा रॅशनल नंबर आहे, नाही, हा रॅशनल नाहीये. इकडच्या साईडला रॅशनल, इररॅशनल आणि इकडे रॅशनल आहे. सो आपण म्हणू शकतो, सो आर अझम्पशन, आपण जे मानलं होतं, so our assumption is wrong. आपलं जे मानलं होतं is wrong. Therefore आपण म्हणू काय शकतो मग? Therefore 4 root 2 is irrational number, is the irrational number. हा काय आहे तुमचा? इररॅशनल नंबर आहे. का? कारण की एका साईडला तो इररॅशनल दिसतोय, एका साईडला रॅशनल दिसतोय. हा, आणि टोटल हा नंबर तुम्ही ऑब्झर्व केला तर हा तुमचा रॅशनल आहे, हा इररॅशनल आहे. दोघांपासून संख्या काय तयार झाली? 4 अपॉन रूट 2 ही इररॅशनल आहे. मग हे प्रूफ करण्यासाठी पहिले गिवन आणि प्रूफ लिहून घ्या. प्रूफ मध्ये आपण काय करूया? दिलेली संख्या रॅशनल नंबर आहे असं मानणार आहोत. त्यानंतर ती आपण पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये लिहिणार आहोत. हा फोर इकडे मल्टिप्लिकेशनला होता, हा इकडे डिव्हिजनला आला, त्याला इक्वेशन नंबर 1 नाव दिलं. मग तुमच्या लक्षात आलं की LHS is not equal to RHS because on the LHS root 2 is irrational number and on RHS P upon 4 Q म्हणजे 1 अपॉन 4 येतोय. बघा, पी अपॉन क्यू काढला तर इथे काय असणार आहे तुमचा? 1. 1 अपॉन 4 काय तुमचा रॅशनल नंबर आहे. So on LHS P upon 4 Q is a rational number. It is contradictory, म्हणजे दोन्ही सेंटेन्स काय आहे? कॉन्ट्राडिक्टरी, विसंगत आहे. Therefore our assumption is wrong. आपण जे मानलं होतं हे अझम्पशन रॉंग आहे. So 4 upon root 2 is an irrational number. तो काय आहे आपला? इररॅशनल नंबर आहे, हे इथे प्रूव्ह झालेला आहे. स्टुडंट, नेक्स्ट एक्झाम्पल सिम्पल त्याच पद्धतीने आहे. Prove that 3 plus root 5 is an irrational number. हा पण काय आहे तुमचा? इररॅशनल नंबर आहे, हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. मग गिवन काय दिलेलं आहे त्यांनी? गिवन आपल्याला दिलेलं आहे ते आपण लिहून घेणार आहोत. गिवन आपल्याला दिलेलं आहे 3 प्लस रूट 5 दिलेला आहे. त्यानंतर प्रूफ प्रूफ काय करायचं आहे तुम्हाला? काय प्रूफ करायचं आहे? 3 plus root 5 is an irrational number. हा इररॅशनल नंबर आहे हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. ठीक आहे, मग आता आपण हे प्रूफ करणार आहोत. हा मेथडने जाऊया. मग पहिले काय करावं लागेल? नेहमीप्रमाणे हा इररॅशनल नंबर आहे तर तो आपल्याला रॅशनल नंबर आहे असं गृहीत धरावं लागणार. So let 3 plus root 5 is rational number, is rational number. हा काय आहे? रॅशनल नंबर आहे असं मानूया. मग रॅशनल नंबर आहे तर पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये लिहावं लागेल. हा, मग चला पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये लिहूया. 3 plus root 5 is equal to P upon Q. P upon Q का लिहिलं? Because the rational number is always written in the P upon Q form. Rational number हा नेहमी अंश आणि छेदाच्या रूपामध्ये आपल्याला लिहायचा असतो, म्हणून आपण पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये लिहिला. पण आपण जर इथे रूट फाय तसाच तसा राहणार आहे, हा पी अपॉन क्यू तसाच तसा राहील, हा प्लस थ्री आहे, इकडे जाताना काय होणार आहे तुमचा? मायनस थ्री. याला इक्वेशन नंबर 1 नाव दिलं. मग तुम्ही LHS आणि RHS, हा ही तुमची आहे RHS आणि ही आहे तुमची LHS. हे जर ऑब्झर्व केलं तर हा कोणता नंबर आहे? It is irrational number and this side this is the rational number. Okay, म्हणजे आपण जे सेंटेन्स मांडलं आहे ते कॉन्ट्राडिक्टरी आहे, आपण जे अझम्पशन मांडलं आहे ते काय आहे? रॉंग येत आहे. मग तुम्ही इथे लिहिणार that is LHS is not equal to RHS. LHS आणि RHS equal येत नाहीये because त्याचं प्रूफ पण लिहायचंय बरं का तुम्हाला. Because on left hand side किंवा LHS लिहा डायरेक्ट, लेफ्ट हा LHS लिहूया. On LHS root 5 is an irrational number, is an irrational number. आणि RHS ला काय आहे रे तुमचा? ऑन RHS, RHS ला कोणता नंबर आहे? P upon Q minus 3 is rational number, is rational number. आणि हे काय आहे? विसंगत आहे. सो मग कसं लिहिणार तुम्ही? So it is contradictory. Okay, so it is contradictory म्हणजे हे विसंगत आहे म्हणून म्हणू शकतो so our assumption is wrong. आपण जे मांडलं होतं की 3 प्लस रूट फाय हा रॅशनल नंबर आहे, हे अझम्पशन आपलं रॉंग ठरलेलं आहे. Assumption is wrong. मग शेवटी आपण काय म्हणू शकतो? Therefore 3 plus root 5 is an irrational number. हा काय आहे तुमचा? इररॅशनल नंबर आहे. किती सिंपल मेथड आहे.
फर्स्ट आणि सेकंड मेथड, सेकंड एक्झाम्पल जवळजवळ सारखं आहे. स्टुडंट, आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, represent the number root 5 and root 10 on number line. Number लाईनवरती route 5 आणि रूट 10 आपल्याला दाखवायचे आहे. याच्या अगोदर मी एक स्पेशल व्हिडिओ याच्यासाठी बनवलेला आहे. याच्यामध्ये रूट 2, 3, नंतर रूट 5, 6, 7 हे सगळे मी त्याच्यावरती दाखवलेले आहे. तो व्हिडिओ जाऊन बघा पाहिजे तर. पण याच्यामध्ये पण मी तुम्हाला छानपैकी क्लिअर करणार आहे की नंबर लाईनवरती हे इररॅशनल नंबर कशा पद्धतीने दाखवायचे आहे. How to show irrational number on number line. आता याच्यासाठी नंबर लाईन वरती शो करायचे ना, मग आपल्याला काय करावं लागणार आहे? पहिले नंबर लाईन ड्रॉ करावी लागणार आहे. नंबर लाईन तर सगळ्यांना ड्रॉ करता येते, मग फटाफट माझ्यासोबत तुम्ही नंबर लाईन ड्रॉ करा अशा पद्धतीने. आता तुम्ही 6 स्टँडर्ड पासून शिकलेत ना नंबर लाईन ड्रॉ करायचं, त्याच्यामुळे तुम्हाला सांगण्याची गरज नाही की नंबर लाईन कशी काढायची. अशा पद्धतीने मी ही नंबर लाईन इथे ड्रॉ केलेली आहे. इथे एक ओरिजिन मानूया, जो आपण ओने दाखवत असतो. आता तुम्ही लक्षात घ्या, रूट 5 आणि रूट 10 आहे, म्हणजे हे पॉझिटिव्ह आहे इररॅशनल नंबर. त्याच्यामुळे इकडे आपण काय करूया, डिस्टन्स घेऊया. तुम्ही 2 सेंटीमीटर घ्या, तुमच्या मनाने किती सेंटीमीटर, 3 घेतलं तरी चालेल. एक युनिट घेताना 1 सेंटीमीटर घ्या, 2 सेंटीमीटर घ्या, ठीक आहे. सो मी अशा पद्धतीने डिस्टन्स घेते. हा तुमचा -1 आहे, हा ठीक आहे. हा 1 झाला, हा तुमचा काय झाला, 1 झाला. नंतर हा काय झाला तुमचा 2 झाला, हा काय झाला 3 आणि हा काय झाला तुमचा 4. सो अशा पद्धतीने मी 2 2 सेंटीमीटर बरोबर 1 युनिट हे डिस्टन्स इथे घेतलेलं आहे, ठीक आहे. मग पहिले नंबर लाईन सगळ्यांना ड्रॉ करता आली, व्यवस्थित मोजून काढायची आहे. मग आता आपल्याला डायरेक्ट रूट 5 काढायचा आहे आणि रूट 10 काढायचं आहे. म्हणजे आपला परपेंडिक्युलर कुठे येणार आहे? आपण जर स्प्लिटिंग केलं तर तुमच्या असं लक्षात येईल. समजा आपण रूट म्हणजे 2 वरती जर परपेंडिक्युलर ड्रॉ का करायचं आहे ह्याचं रिझन पण तुम्हाला सांगते आहे. तर सगळ्यात पहिले तुम्ही आपण हे सगळ्यांना कॉमन गोष्ट आहे, ही माहिती पाहिजे की जर 5 काढायचा, रूट 5 काढायचं असेल तर आपल्याला 2 वर परपेंडिक्युलर ड्रॉ करावा लागणार आहे आणि 10 काढायचं असेल तर तुम्हाला 3 वर परपेंडिक्युलर ड्रॉ करावा लागणार आहे. का? याच्या मागचं तुम्हाला पायथागोरसचं थेरम वगैरे मी समजावून सांगणार आहे. सो आता आपण सगळ्यात पहिले काय करूया, 2 वरती एक परपेंडिक्युलर लाईन ड्रॉ करूया. त्याच्यासाठी आपल्याला प्रोटॅक्टर लागणार आहे. एक 90 अंशाचा आपण काय करूया, लंब टाकूया, हा परपेंडिक्युलर लाईन काढूया. सो मी हे प्रोटॅक्टर घेतलेलं आहे, इथे ठेवलं, 90 डिग्रीचं मेजरमेंट केलं आणि हे जे आहे हे अशा पद्धतीने इथे जॉईन करून घेतलेलं आहे, ठीक आहे. सो ह्या लाईन वरती मी काय केलं, हा परपेंडिक्युलर इथे हा ड्रॉ केलेला आहे. ठीक आहे, या लाईनला मी ह्याला नाव देते, ह्या पॉइंटला पाहिजे तर ए नाव देते, ह्या पॉइंटला काय नाव देते? ए. त्यानंतर पुढची स्टेप काय करत असतो आपण? 1 युनिटचं डिस्टन्स घेऊन हा आणि हा पॉइंट 1 युनिटचं डिस्टन्स घेऊन इकडे काय करत असतो, पहिले आर्क करत असतो. ठीक आहे, चला 1 युनिटचं डिस्टन्स घेऊया. आता 1 युनिटचं डिस्टन्स तुम्हाला दुसरीकडून घ्यायची गरज नाही, इथे आपण घेतलेलं आहे ऑलरेडी. हे 1 युनिटचं डिस्टन्स काय घेतलं मी इथे मोजून घेतलं, तुमचं जे राऊंडर आहे ते इथे ठेवलं आणि इथे अशा पद्धतीने काय केलं, हा आर्क आलेला आहे. व्हाईट बोर्ड असल्यामुळे तुम्हाला दिसत नाही पण मला इथे दिसतोय. त्यानंतर काय करतो आपण, हा पॉइंट आणि हा पॉइंट जॉईन करणार आहे. आता याला ए नाव दिलं आपण, याला बी नाव देऊया. आता हा पॉइंट आणि हा पॉइंट मी जॉईन करते. ठीक आहे, हा जॉईन केलेला आहे. मग ही व्हॅल्यू काय आली माहिती तुमची? √5. ही काय आली? √5. तुम्ही म्हणाल कशा पद्धतीने आले, तर तुमच्या लक्षात आलं असेल इथे एक ट्रायंगल तयार झाला OAB. काय तयार झाला? हा राईट अँगल ट्रायंगल, काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे. मग in right angle triangle, right angle triangle कोणता ट्रायंगल तयार झालेला आहे तुमचा? OAB. मग आपण इथे काय करणार, राईट अँगल ट्रायंगल असलं की पायथागोरसचा थेरम यूज करत असतो. मग OB square is equal to, आता मी डायरेक्टली कसं काय सांगितलं हा √5, तर कसं आलं हे पण सांगते. OB square is equal to OA square plus AB square plus AB square. आता तुम्ही मला सांगा OA हे डिस्टन्स किती आहे? हे बघा, हे पूर्ण अंतर काय आहे आपलं? 2 युनिट. किती आहे? 2 युनिट. आणि हे किती घेतलं आपण? हे 1 युनिट घेतलं, म्हणून हे डिस्टन्स किती झालं तुमचं? 1 झालेलं आहे. मग इथे व्हॅल्यू टाकूया. OA किती घेतलं आपण? 2 स्क्वेअर. AB किती घेतलं? 1 स्क्वेअर. ठीक आहे, 2 चा स्क्वेअर किती आला तुमचा? 4. 1चा square 1. Therefore OB square is equal to 5. आपण दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घेऊया. Therefore taking square root of both side, दोन्ही बाजूंचं काय करूया आपण? वर्गमूळ घेऊया. बोथ साइडचं जर आपण स्क्वेअर रूट घेतला तर काय येणार आहे तुमचं? OB square is equal to 5चं काय येईल तुमचं? OB is equal to √5. आला की नाही तुमचा? OB ची व्हॅल्यू काय आली? √5 आलेली आहे. ती आता इथे मी आली, पण आपल्याला नंबर लाईन वरती ड्रॉ करायची आहे. मग नंबर लाईन वरती कसे ड्रॉ करणार? तुमचं प्रोटॅक्टर, तुमचं राऊंडर घेणार, हे अंतर घेणार आणि इथे आर्क काढणार आहात. चला आर्क काढूया. आता हे डिस्टन्स किती घ्यायचं हे बरेच विद्यार्थी कन्फ्युज होतात. हे इथलं आणि एवढं डिस्टन्स घ्यायचं आहे आणि इथे अशा पद्धतीने आर्क काढायचा आहे. येतं लक्षात सगळ्यांच्या? हा असा आर्क आलेला आहे. हा तुम्हाला दिसत नाही पण तुम्हाला दिसतोय.
हा आर्क इथे आलेला आहे आणि हे डिस्टन्स काय झालं तुमचं? √5. काय झालं? √5. सो अशा पद्धतीने आपण √5 हा जो नंबर आहे, इरॅशनल नंबर, हा नंबर लाईनवरती दाखवलेला आहे. आता पुढचा काय कोणता दाखवायचा आपल्याला? √10. म्हणजे जवळजवळ तुम्हाला 3 मार्क्सला, 4 मार्क्सला येईल, √5 2 मार्क्सला दाखवायला येईल तुम्हाला. हे पण एक्सप्लेन करावं लागणार आहे बरं का त्याच्यामध्ये. नंतर √10 2 मार्क्सला येणार आहे. मग अशा पद्धतीने 4 मार्क्स तुम्हाला इथे आउट ऑफ मिळतील. आता आपल्याला 10 दाखवायचा आहे. 10 पण काय करावं लागेल? 10 काढण्यासाठी 3 वर तुम्हाला परपेंडिक्युलर ड्रॉ करावं लागणार आहे. आता 3 वर का? सेम या मेथडनी, ते पण एक्सप्लेन करते तुम्हाला मी. चला आता आपण 3 वर परपेंडिक्युलर लाईन ड्रॉ करूया. मग तुमचं प्रोटॅक्टर घ्या. प्रोटॅक्टरने काय करा, या 3 वरती 90 डिग्रीचं मेजरमेंट घेऊन घ्या आणि एक परपेंडिक्युलर अशा पद्धतीने ड्रॉ करा. ठीक आहे, केला ड्रॉ. हा, याला 90 डिग्री परपेंडिक्युलर, याला नाव देऊया ABC नाव देऊया. ठीक आहे, आता काय करायचं? सेम 1 युनिटचा डिस्टन्स घ्यायचा आणि इकडे आर्क काढायचा आहे. मेथड सेम आहे सगळीकडे. 1 युनिटचं डिस्टन्स दुसरी कुठून घ्यायची गरज नाहीये, हे ऑलरेडी इथे आपण मोजून घेऊ शकतो. 1 युनिटचं डिस्टन्स इथे ठेवा, इथे ठेवून आर्क काढा. सो हा आर्क तुमचा आलेला आहे या पद्धतीने. त्यानंतर आपण हे आणि हे जॉईन करत असतो. पुढची स्टेप काय करायची, आता याला नाव देऊया, याला सी दिलं, याला डी नाव देऊया. ठीक आहे, हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण जॉईन करूया. सो अशा पद्धतीने हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण काय केला, जॉईन केलेला आहे. ठीक आहे, हा काय आलेला आहे तुमचा √10 आलेला आहे. मी डायरेक्टली सांगू शकते का, कारण की हेच पायथागोरसचं थेरम. आता का आला हे तुम्हाला सांगेल की इथे आपला एक राईट अँगल ट्रायंगल तयार झालेला आहे परत OCD. ठीक आहे, काय झालेला आहे तुमचा OCD in right angle triangle, right angle triangle, कारण हे पण तुम्हाला प्रूफ करणं गरजेचं आहे. कोणता तयार झालेला आहे? OCD. OCD हा OCD हा एक राईट अँगल ट्रायंगल तयार झाला आहे. तिथे पण अकॉर्डिंग टू पायथागोरस थेरम, पायथागोरसचा थेरम वापरूया. According to Pythagoras theorem, Pythagoras theorem काय सांगता? Hypotenuse square is equal to side 1 square plus side 2 square. Hypotenuse काय आहे तुमचा? OD. मग काय येईल तुमचं इथे? OD square is equal to OC square. हा, OD square is equal to OC square plus DC square. आता ऑब्झर्व करा, OC हे अंतर किती आहे? 3 आहे ना. हे OC अंतर किती आहे आता आपलं? 3 अंतर आहे. आपला हा ट्रायंगल आहे ना आता इथे, मग हे डिस्टन्स किती येईल तुमचं? 3 डिस्टन्स आहे. आणि हे डिस्टन्स किती घेतलं आपण? 1 युनिट डिस्टन्स घेतलेला आहे. म्हणून OC ची व्हॅल्यू काय टाकणार तुम्ही? 3चा स्क्वेअर टाकणार. आणि DC ची काय टाकणार? 1चा स्क्वेअर.
ठीक आहे. देअरफोर इथे OD square, therefore OD square is equal to 3चा square 9, 1चा square 1, therefore OD square is equal to 10. Taking square root of both side, दोन्ही बाजूंचं वर्गमूळ जर घेतलं तर OD काय येईल तुमचं? रूट 10 मिळालं की नाही? म्हणजे हे डिस्टन्स काय आपलं आलं? रूट 10 आलेलं आहे. मग आता आपल्याला हे आपण इथे दाखवलं, हे आता नंबर लाईन वरती दाखवायचं. नंबर लाईन वरती कसं दाखवायचं? हे आणि हे डिस्टन्स घेऊन इथे फक्त एक आर्क दाखवायचा आहे. झालं तुमचं रूट 5 आणि रूट 2. तुम्ही हे इरॅशनल नंबर नंबर लाईन वरती अशा पद्धतीने शो केलेले आहे. मग आता परत सेम प्रोसिजर रिपीट करणार. हे घेणार डिस्टन्स इथे ह्या पद्धतीने, आणि हा आर्क अशा पद्धतीने काढणार आहात. हा आर्क आलेला आहे तुमचा इथे, ठीक आहे. हा असा आलेला आहे, ठीक आहे, तुमचा बरोबर येणार आहे. ठीक आहे, हात त्यांनी काढला म्हणून तो त्या पद्धतीने आला. मग हे डिस्टन्स काय आलं तुमचं? मग सो हे डिस्टन्स आलेलं आहे रूट 10. याला नाव द्या काहीतरी तुम्ही, याला नाव द्या पी, याला नाव द्या क्यू. सो पी आणि क्यू पॉईंट काय करतात तुमचे? रूट 5 आणि रूट 10 हे नंबर लाईन वरती शो करतात. तुम्ही पाहिजे तर दाखवा. Therefore point P shows root 5 and point Q shows root 10 on number line. Number line वरती हे दोन पॉईंट पी आणि क्यू हे रूट 5 आणि रूट 10 हे शो करत असतात. खूप सोपं आहे. नंबर लाईन ड्रॉ करा, 2 2 सेंटीमीटरचं डिस्टन्स घ्या, 2 वरती एक परपेंडिक्युलर ड्रॉ करा. ड्रॉ केल्यानंतर पुढची प्रोसेस, 1 युनिटचं डिस्टन्स घेऊन इथे आर्क काढा, हे आणि हे जोडा, मग पायथागोरसचं थेरम हे प्रूफ करा आणि नंतर काय करायचं, हे डिस्टन्स घेऊन इथे आर्क काढा, तो रूट 5 आला. त्याच्यानंतर सेम प्रोसिजर, 3 जो 3 आहे त्याच्यावरती परपेंडिक्युलर ड्रॉ करा, काढल्यानंतर काय करायचं, परत 1 सेंटीमीटरचं डिस्टन्स घेऊन इथे आर्क काढायचं, हे आणि हे जोडायचं. परत तुम्ही पायथागोरसचं थेरम वापरून काय करूया, हा रूट 10 कसा आला तो प्रूफ करायचा आहे आणि परत हे आणि हे डिस्टन्स घेऊन इथे आर्क काढायचं. सो अशा पद्धतीने रूट 5 आणि रूट 10 हे आपण इथे नंबर लाईन वरती दाखवले आहे. Clear everyone? So अशा पद्धतीने आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन नंबर 1, 2 आणि 3 बघितलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन थोडा मोठा आहे, त्याच्यामुळे तो बघणार आहोत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.